Hello friends, welcome to Dr Aru's healthy lifestyle channel. रविवार आला की आपल्यातली प्रत्येक गृहिणी ही काही ना काहीतरी नवीन नाश्ता बनवण्याचं नियोजन करत असते. पण दरवेळी तेच तेच तांदळाचा डोसा, इडली बनवण्यापेक्षा आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक हेल्दी नाश्त्याचा ऑप्शन आणि तो आहे ज्वारीची आंबोळी. चला तर मग बघूया अगदी झटपट आणि काहीही नियोजन न करता इन्स्टंट अशी बनवता येणारी ज्वारीची आंबोळी. त्यासाठी मी इथे 4 मोठे चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ॲड करते 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदूळ ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही रवा सुद्धा ॲड करू शकता. थोडंसं बाइंडिंग आणि कडकपणा चांगला येतो त्यासाठी आपण रवा किंवा तांदूळ ॲड करायचा आहे. त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली मिरची आणि किसून घेतलेलं गाजर ॲड केलंय. तुमच्याकडे ज्या भाज्या घरी अवेलेबल असतील ना त्या तुम्ही ॲड केल्या तरी चालेल. आता काय करायचंय, हे सगळे जिन्नस आपल्याला चांगले एकजीव करायचे आहेत. पाणी एकत्र ॲड न करता थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचंय आणि पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचंय. जसं आपण तांदळाची आंबोळी किंवा घावणे बनवतो त्यासाठी जी कन्सिस्टन्सी लागते सेम कन्सिस्टन्सी आपल्याला इथे हवी आहे. पिठामध्ये आता चवीपुरतं मीठ ॲड करा आणि मग मस्तपैकी तुमचा नॉनस्टिक पॅन गॅसवर ठेवा. तो गरम झाला की त्यावर छान तुपाचं ग्रीसिंग करून घ्या, जेणेकरून जेव्हा आंबोळी शिजेल त्यावेळी तूप छान त्याच्यामध्ये मुरेल आणि एक वेगळा छान असा फ्लेवर येईल आपल्या आंबोळीला. आता आंबोळीचं पीठ सगळीकडे एक समान पसरवून घ्यायचंय आपल्याला. पीठ वरूनच टाकायचंय जेणेकरून छान जाळी सुटते. आणि जेव्हा तुम्ही पीठ ॲड करताय पॅनवर त्यावेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या आंबोळीला छान अशी जाळी सुटेल आणि छान खरपूस भाजली जाईल. आता गॅसची फ्लेम थोडी मंद करायची आहे, मध्यम आचेवर आंबोळी चांगली शिजू द्यायची आहे. साईडने थोडंसं आपण तूप पुन्हा ॲड करायचंय, जेणेकरून जेव्हा आपण आंबोळी परतू त्यावेळी त्याच्या कडा अगदी इझिली सुटतील. तुम्ही बघू शकताय छान खरपूस अशी भाजून झालेली आंबोळी. आता मी हिला परतून घेते आणि दोन्ही बाजूने छान खरपूस अशी भाजणार आहे. आंबोळी परतून झाली आहे, तिला ह्या बाजूने सुद्धा मी आता खरपूस भाजून घेते आणि याला साधारण एक 5 ते 7 मिनिटं लागतील आणि मग तुमची खरपूस, खमंग आणि चवदार अशी ज्वारीची आंबोळी तयार आहे. अशाच पद्धतीने मी अजून थोड्या आंबोळ्या तयार करून घेते आणि मग मी आज याला सर्व करणार आहे छानपैकी दोडक्याच्या शिऱ्यांच्या चटणीसोबत. त्याची रेसिपी नक्कीच आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये लवकरच अपलोड होईल, पाहायला विसरू नका. चला तर मग एन्जॉय करा, तुम्ही पण घरी बनवून पहा ज्वारीची आंबोळी आणि एन्जॉय करा. सात्विक खा आणि स्वस्थ रहा. आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला विसरू नका.